सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा राजू सर तुमचं.
अमित सुभाषराव तायडे, मुक्काम पोस्ट लाखराजी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
हां हां बरं. आज सहा डिसेंबर दोन हजार वीस आहे.
हं, हं.
हा तुरीचा प्लॉट आहे.
हं.
किती एकर सर आहे?
पावणे चार एकर.
पावणे चार एकर.
हं.
म्हणजे आज किती दिवस झाले तुरीला?
याला आता पंधरा जूनची लागून आहे, साडेपाच महिने. हं, हं.
अच्छा, म्हणजे पाच महिने झाले आता.
हं, हं.
बरं. तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही कधीपासून वापरता?
मी मागील दोन वर्षापासून वापरतो.
कोणत्या कोणत्या पिकाला?
ऊस, हळद, सोयाबीन, चना, मोसंबी, तूर.
हां हां बरं बरं, छान. तर ही आता चार महिन्या पावणे चार महिन्याचा प्लॉट आहे.
हं, हं.
तुरीची व्हरायटी
ही चारू व्हेरायटी आहे.
चार आहे.
पलीकडून जी संपदा आहे.
बरं, तुम्ही ह्याला ग्रीन प्लॅनेटचे काय काय वापरले प्रोडक्ट?
यांना आपण सुरुवातीला भूमी पॉवरचं खत, प्रीमियमचं एक ड्रिंचिंग पेरणीच्या वेळेस.
हां, अच्छा, हां,
नंतर फुटव्यासाठी आपण ग्रो नायट्रोकिंगचे स्प्रे घेतले.
बरं,
सोयाबीन काढल्याच्या नंतर एक प्रीमियम आणि ब्लूमचं एक ड्रिंचिंग केलं याला.
अच्छा, हां,
नंतर ब्लूम आणि नायट्रोकिंगचे तीन स्प्रे घेतले.
अच्छा, अळीसाठी.
आळीसाठी पेस्टोइड घेतलं.
बरं. तर तुम्हाला आता म्हणजे काय नेमका फरक दुसऱ्याच्या तुरीमध्ये आणि तुमच्या तुरीमध्ये?
आपल्यामध्ये म्हणजे फुलाचं प्रमाण शेंगामध्ये लवकर झालं.
अच्छा, हां हां,
इतर लोकांच्या मनानं आपला माल शंभर टक्के कव्हर झाला. अजूनही आपल्या इथे जवळपास बाकी जणांचे फुलावरच प्लॉट आहे आणि हा प्लॉट आता शंभर टक्के शेंड्यापर्यंत आपला माल भरत आला.
बरोबर आहे. हां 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 हां. दादा हे उचला बरं पूर्ण, उचला हे पूर्ण, म्हणजे पूर्ण खाली झुकलेले आहे ना, है ना?
हो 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 हो
माल चांगला आहे का?
माल एक नंबर,
माल चांगला आहे.
हां हां, <laughs>
एक नंबर.
आणि बुड पण मोठा आहे, बु- बुड पण भरपूर मोठा आहे,
बुडकं पण मोठं आहे ना? अच्छा, बरं. सर तुम्ही आता शेंडा मारलाय का?
हो हो दोनदा.
किती वेळेस? दोन वेळेस मारलाय.
हं, हं.
आणि विशेष म्हणजे सर, हे लावग म्हणजे लावगणीची तूर नाही, ही
हां,
पेरलेली आहे.
पेरलेली तूर आहे.
पेरलेली तूर आहे.
हं, हं.
बरं, पेरताना ह्याच्यात काय मिक्स केलं होतं तुम्ही?
सोयाबीन मिक्स करून केलं होतं मी.
तुरीच्या मध्ये ह्याच्यामध्येच आता
हो हो
मधात सोयाबीन होतं ना.
सोयाबीन काढलं, सोयाबीन निघाल्यानंतर तुम्ही अजून परत ड्रिचिंग केलं तुम्ही काय काय?
विरोळा विरोळा निघाला म्हणून. हो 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 प्रीमियम आणि ब्लूम.
बरं, पूर्ण प्लॉट एक समान आहे सर, भरपूर फळ आहे आणि प्रत्येक शेंग अशी म्हणजे शेंगाची संख्या जास्त आहे आणि सगळा म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोग नाही काय नाही ह्याला.
हं, हं. सारखा आहे.
एक विशेष अण्णा, आता ह्या भागामध्ये सगळीकडे मर लागलेलं प्रमाण आहे, तूर उ- उंबळलेलं प्रमाण भरपूर आहे.
हां हां हां, पूर्ण प्लॉटमध्ये यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं
हा, तर इथं जर बघितलं अख्ख्या पावणे चार एकरच्या प्लॉटमध्ये एकही धाट उंबळलेलं नाही.
हां एकदम खरं आहे सर, एकदम खरं आहे. आणि ते
आणि याच्यामधलं जे सोयाबीन होतं सर मधात, सोयाबीन पण ह्या गावामध्ये समजा सगळ्यात बेस्ट रिझल्ट तायडे सरला आलेला आहे.
हां बरोबर आहे सोयाबीनचा.
हो.
सर तुम्ही मला सांगितलं आता की सोयाबीन तुमचं विकलं आहे,
हं, हं.
मार्केटला रेट किती चालू होता आणि तुमचा रेट?
मार्केटला बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयाचा होता.
हां,
आपला शेहेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे असे दोन लाट गेले आपले.
म्हणजे आपण जे म्हणतो की बाबा तुम्हाला मार्केटला रेटसुद्धा जास्त मिळतो, तर तो मिळतो है ना?
आणि क्वालिटीमध्ये फरक पडतो. हं, हं. हं, हं.
छान. तर आपण
आणि ॲव्हरेजमध्ये पण फरक आहे इतर लोकांच्या आणि यांच्या.
बरोबर, आता इथं पण दिसतो ना आपण, तुरीच्या शेंगा पण भरपूर आहेत, त्याच्यावर रोग नाही, काय नाही, खर्च पण कमी आहे.
आणि माझी एक अशी समजा विनंती आहे सर शेतकऱ्यांना की आता खूप दिवस झाले हे व्हिडिओ बघायले, शूटिंग बघायले, रिझल्ट आम्ही द्यायलोच, रिझल्ट बघायलेच, पण आता थोडं तरी तुमच्या डोक्यामध्ये विचार करा आणि काहीतरी बदल करा.
हां हो <laughs> खरं आहे, खरं आहे, बरोबर आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे आपण प्रोडक्ट वापरा, रसायनमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न पिकवा.
हा.
तर तायडे सर, आपलं मी ग्रीन प्लॅनेट कंपनीतर्फे आणि आमच्या पूर्ण टीमतर्फे आपलं स्वागत करतो. धन्यवाद.